नमस्कार, Guruchya batmyanमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. पालकमंत्री साहेब, आपण दिलेल्या आश्वासनाचं काय झालं, आपण दिलेल्या शब्दाचं काय झालं, असा सवाल उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख दत्ता नलावडे विचारत आहेत. वाडे गावामधील असलेल्या वेण्णा नदीचा पूल हा धोकादायक झाल्याचं चित्र असताना या धोकादायक पुलावरून होत असलेली अवजड वाहतूक तात्काळ थांबवावी या अनुषंगानं वारंवार निवेदनं दिली, वेळोवेळी आंदोलनाचा पवित्रा घेतला, तरी देखील या ठिकाणची परिस्थिती बदलली नाहीये. एन एच आय अंतर्गत असणाऱ्या या रस्त्याची दुरावस्था झाली असून या वाडे गावातील वेण्णा नदीच्या पुलावर मोठ्या प्रमाणावरती खड्डे पडले असून यामध्ये जर कुणाचा भविष्यात मृत्यू झाला तर याला सर्वस्वी प्रशासन जबाबदार असेल, असा संतप्त पवित्रा घेत उबाठा गटाने वेण्णा नदीच्या पुलावर असलेल्या खड्ड्यामध्ये झाडं लावण्याचा एक लक्षवेधी आंदोलन केलं. वास्तविक स्वरूपात पंधरा ऑगस्ट पर्यंत सर्व प्रकारच्या खड्ड्यांची दुरुस्ती के-, केली जाईल असे आश्वासन सातारा वासियांना पालकमंत्री नामदार शंभूराज देसाई यांनी दिले होते. याची आठवण करून देत जे कोण ठेकेदार, संबंधित अधिकारी या पद्धतीचं काम करणार नाहीत त्यांच्यावरती कडक स्वरूपात कारवाई केली जातील, फौजदारी स्वरूपात गुन्हे दाखल केले जातील असे त्यांनी सांगितले होते. याची आठवण आज उबाठा गटाचे उपजिल्हा प्रमुख दत्ता नलावडे यांनी आंदोलन करत करून दिले आहे. वास्तविक स्वरूपात वाडे गावातील हा वेण्णा नदीवरील पूल अवजड वाहतुकीसाठी धोकादायक असल्याचं चित्र असताना, याची माहिती असताना प्रशासनाकडून या संदर्भात कोणत्याही पद्धतीची उपाययोजना का केली जात नाही हा खरं तर सवाल आहे. भविष्यकाळात या ठिकाणी जर अपघात घडला तर याला जबाबदार कोण असा प्रश्न असून सध्या शहरामध्ये पुन्हा एकदा पावसाचं वातावरण तयार झालं असून मोठ्या प्रमाणामध्ये पडलेल्या खड्ड्यांमध्ये साठलेल्या पाण्यामुळं अपघाताची मालिका ही पुन्हा एकदा वाडे गावातील वेण्णा पुलावर सुरू झाली आहे. संबंधित यंत्रणेकडं, प्रशासनाकडं आणि विशेषतः आश्वासनाची खैरात वाटणाऱ्या पालकमंत्र्यांच्या समोर आज आंदोलन करून त्यांनी पुन्हा एकदा त्यांना दिलेल्या शब्दाची आठवण करून दिली आहे. काय म्हणाले दत्ता नलावडे, आपण पाहूयात.
आज सातारा जिल्हा शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी सर्व वाडे ग्रामस्थ आणि सर्व पक्षीय सामाजिक कार्यकर्ते यांच्या पाठिंब्यानं हे शिवसेनेच्या वतीनं शिवसेनेच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करत आहोत. जिल्हा प्रशासन, सार्वजनिक बांधकाम विभाग आणि संबंधित प्रशासनीय प्रशासकीय विभाग यांना वारंवार आम्ही शिवसेनेच्या वतीनं आणि वाडे ग्रामपंचायतीच्या वतीनं निवेदनं दिलेली आहेत. या वेण्णा नदीच्या पुलावाची पुलाची झालेली दुरावस्था, या रस्ते झालेली दुरावस्था आणि ह्या संदर्भात डागडुजीसाठी कित्येक वेळा निवेदनं देऊन त्यांना झालेली आहेत, पण ह्यावर संबंधित प्रशासनानं काहीही काम केलेलं नाही. आम्ही या ठिकाणी रास्ता रोको एवढ्यासाठी केलेला आहे, संबंधित प्रशासनानं तात्काळ या गोष्टीची दखल घेऊन ह्या सातारा लोणंद रस्त्यावर असलेले अवजड वाहतूक वाहतूक तात्काळ बंद करण्यात यावी. या खड्ड्यांमुळे वेण्णा नदीच्या पुलावर निर्माण झालेला संभाव्य धोका ह्या पुलाला ह्याची बी दखल घ्यावी आणि संबंधित जो कॉन्ट्रॅक्टर आहे त्याच्या त्याला कारवाई करून त्याला ब्लॅक लिस्टेड करण्यात यावं. जिल्हा प्रशासनानं पंधरा ऑगस्ट पर्यंत कसल्याही परिस्थितीमध्ये ह्या ठिकाणी खड्डे राहणार नाहीत असं आश्वासन दिलं होतं, त्याचं काय झालं? आणि त्यानंतर आम्ही संबंधित अधिकाऱ्यांच्यावर कारवाई करू आणि संबंधित विभागाच्या संबंधित ठेकेदारावर सुद्धा कारवाई करू असं पालकमंत्र्यांनी स्वतः स्टेटमेंट सांगितलेलं, त्याचं सुद्धा काय झालं? त्यांनी लोकप्रतिनिधी ह्यावर उत्तर द्यावं आणि संबंधित लोकप्रतिनिधींनी तात्काळ ह्याची दखल घेऊन हा रस्ता आणि जन पूर्ववत करून जनतेची गैरसोय दूर करावी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय भवानी. हर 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 छत्रपती शिवाजी महाराज की.